मार्केटमध्ये मिळणारी दोन हजार रुपयाची साडी तुम्हाला इथं मात्र नऊशे रुपयाला मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे ती, फक्त आणि फक्त तुम्हाला एक हजार रुपयाला येणार आहे.
फक्त हजार रुपयाचा शालू हा.
फक्त हजार रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे या ठिकाणी.
तर तुम्ही वहिनी साहेबला व्हिजिट करा आणि आपल्या लग्नाचा बस्ता बांधा. नवीन नवीन आकर्षक इनाम, नवीन नवीन आकर्षक बक्षिसं पण आमच्याकडे असतात. ते तुम्हाला
Buy one get one offer आहे ही साडीवरती. Buy one get one free तुम्हाला ही साडी मिळणार आहे. आज आर्टिकल एवढे जास्त तुमच्या समोर आर्टिकल दाखवणार आहे का तुम्ही वहिनी साहेब मध्ये धावत पळत आलेच पाहिजे.
सर, वहिनी साहेबचं
एखाद्या नवरीला कन्फ्युजन असेल तर आम्ही साडी ड्रॅपिंग सुद्धा तिला करून दाखवतो की तिला घातल्यावरती ॲक्च्युली कशी दिसेल, जेणेकरून की तिचा निर्णय घेण्यास योग्य ठरेल. त्यामुळे
ते देखील दिलेले आहेत फक्त सातशे रुपये, सातशे रुपये.
फक्त सातशे.
पदर बघू शकता किती सुंदर पदर आहे बघा.
जर एखादा बस्ता असेल तर आम्ही त्यांना घरपोच सुविधा, ट्रान्सपोर्टची सुविधा देखील आमच्याकडे आहे.
जे वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला पंधरा लाख साड्यांचा स्टॉक या ठिकाणी भेटणार आहे. पंधरा लाख साड्या. लगन सराई स्पेशल, आजीपासून वरमाईपर्यंत, आईपासून लेकीपर्यंत सर्व साड्या होलसेल भावामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही आर्टिकल बघू शकता. लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये मात्र तुम्हाला बॉक्स पॅकमध्ये या ठिकाणी आर्टिकल येणार आहे, जे लग्नामध्ये मानपानासाठी वापरले जातात त्या साड्या. तुम्ही या ठिकाणी स्टॉक बघू शकता भरपूर या ठिकाणी. आज संडेचा दिवस आहे आणि आम्ही रात्री शूट करायचं आहे. काठापदराचं तुम्ही या ठिकाणी पूर्ण कॅटलॉग बघू शकता. पूर्ण आम्ही माल या ठिकाणी ठेवलेले. काठपदरच्या तुम्हाला साड्या भेटणार आहे. तुम्ही साड्या बघा.
वाव.
मार्केटमध्ये मिळणारी दोन हजार रुपयाची साडी तुम्हाला इथं मात्र नऊशे रुपयाला मिळणार आहे. तुम्ही साडीची बॉर्डर बघू शकता किती रिच बॉर्डर दिलेली आहे. फिरता कलर या ठिकाणी याला दिलेला आहे. भरपूर साड्या आज तुमच्या समोर मी दाखवणार आहे. साड्या बघा किती सुंदर साड्या आहेत. पेशवाईमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. पेशवाईमध्ये याची प्राइस ऐकून तुम्ही याची प्राइसिंग ऐकून तुम्हाला विश्वास होणार नाही.
प्राइसिंग रेंज काय असेल?
फक्त आणि फक्त नऊशे पंचवीस रुपयाला येणारी साडी आहे. नऊशे पंचवीस. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. फक्त आणि फक्त नऊशे पंचवीस रुपयाला ही साडी येणार आहे. त्याचबरोबर काठपदरमध्ये आणखीन साड्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी. काठापदरामध्ये दोनशे पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होते आमच्याकडे काठापदरामध्ये आणि पंच्याहत्तर रुपयापासून सुरुवात होते आमच्याकडे साड्यांची देण्या घेण्यासाठी. तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेले आहे. एकदम रिच बॉर्डर या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही साडी बघू शकता.
वाव,
फक्त सातशे रुपयाला तुम्हाला ही साडी येणार आहे.
फक्त सातशे रुपये.
फक्त सातशे रुपये. तुम्ही आर्टिकल बघू शकता. हिरवा आर्टिकल तुम्ही बघू शकता, हिरवा शालू. भरपूर युनिक कलेक्शन आज तुमच्या समोर मी दाखवणार आहे. वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला येणार आहे. भरपूर माल या ठिकाणी पैठणीमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलोय. पुन्हा एकदा तुम्ही पैठणीमध्ये बघू शकता.
वाव, सुंदर सर, अतिसुंदर.
बघा भरपूर सुंदर साडी आहे ती. फक्त आणि फक्त तुम्हाला एक हजार रुपयाला येणार आहे.
फक्त हजार रुपयाचा शालू हा.
फक्त हजार रुपये. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे या ठिकाणी. वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं जे गोडाऊन आहे भिवंडीमध्ये सर्वात मोठं गोडाऊन आहे या ठिकाणी. तुम्ही आर्टिकल बघू शकता. सुंदर आर्टिकल तुम्हाला आज भरपूर साड्या तुम्हाला दाखवणार आहे. सर्व साड्या कस्टमरनी ओपन केल्या होत्या आज, त्या लावायच्या बाकी सर्व सर्व साड्या आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही साड्या बघू शकता.
बाकी सुंदर साडी आहे.
नाईस.
तुम्हाला आज भरपूर साड्या दाखवा. याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील. हा कलर तुम्ही घेऊ शकता. तीन चार हजार रुपयाची साडी आहे, तुम्हाला इथे येणार आहे फक्त सतराशे रुपयामध्ये, होलसेल प्राइसमध्ये चॅलेंज रेट देतोय. बघू शकता, एकदम सॉफ्ट मध्ये असणारी साडी. हळदीसाठी पाहिजे पिवळी साडी, तुम्हाला पिवळी साडी या ठिकाणी मिळणार आहे. बघा कलर किती फ्रेश कलर दिलेले आहेत सर्व, एकदम भरपूर युनिक कलर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
वाव,
लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी साड्या बघू शकता तुम्ही. बघा प्रीमियम क्वालिटीच्या साड्या सर्व.
प्रीमियम क्वालिटीच्या साड्या आहेत सर तुमच्याकडे. सुंदर, अतिसुंदर.
हरे कृष्णा.
रेटमध्ये ज्या साडेचार तीन हजार रुपयाला जे भेटतात ते आपल्याकडे सरळ सरळ जे पंधराशे सोळाशे रुपयामध्ये भेटतात.
बघा साडी बघू शकता तुम्ही, सर्व काठापदराच्या साड्या आहेत. तुम्हाला कमीत कमी दोनशे ते तीनशे व्हेरायटी काठपदरामध्ये या ठिकाणी बघायला मिळणार. तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर रुपयापासून काठपदराची सुरुवात आहे. तुम्ही फक्त मी जे आर्टिकल दाखवते सर्व आर्टिकल वेगळे वेगळे आर्टिकल आहेत, तुम्ही या गोष्टीची नोंद घ्या. सर्व आर्टिकल वेगळे वेगळे, एवढा सुंदर आर्टिकल आहे तुम्हाला याचा या ठिकाणी येणार आहे फक्त नऊशे रुपयाला.
फक्त नऊशे.
फक्त नऊशे रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे. तुम्ही याचा पदर बघू शकता, किती रिच पदर दिलेला आहे. कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही.
सुंदर सर, सुंदर.
बघा तुम्ही आर्टिकल बघा. आज तुमच्या समोर सर्व नवीन नवीन डिझाईन, लेटेस्ट ट्रेंडिंग कलेक्शन या ठिकाणी मी आणतोय. आज तुम्हाला सगळे आर्टिकल या ठिकाणी दाखवणार आहे. जर कोणी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, जर तुम्हाला बल्कमध्ये शॉपिंग करायची किंवा तुमच्या लग्नाचा बस्ता करायचा किंवा तुम्हाला सिंगल जरी साडी घ्यायची असली तरी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये येऊन तुम्ही परचेस करू शकता. तुम्हाला होलसेल प्राइसमध्येच लागणार आहेत सर्वच्या सर्व साड्या.
वाव,
तुम्हाला आर्टिकल आज मी भरपूर आर्टिकल दाखवणार आहे तुम्हाला. किती सुंदर साडी आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे, मक्खन एकदम सॉफ्ट. फक्त नऊशे रुपये, फक्त नऊशे रुपयाला तुम्हाला येणार साडी.
फक्त नऊशे.
स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही येऊ शकता. स्क्रीनवरती आमचे नंबर चालू आहे, आम्हाला तुम्ही लोकेशनसाठी ॲड्रेससाठी मेसेज करू शकता. तुम्ही साड्या बघा.
सर साड्यांचं कलेक्शन खरंच खूप सुंदर तुमच्यावर.
ब्रायडलची साडी जी असते, ब्रायडलची साडी आज तुम्हाला ती दाखवणार आहे. बघा तुम्ही ब्रायडलची साडी, ह्याचा तुम्ही पदर बघू शकता, किती रिच पदर आहे.
वाव, खूपच सुंदर सर साडी.
या साडीचा रेट काय असेल माहिती आहे का तुम्हाला?
किती असेल अंदाज?
फक्त आठशे रुपये, फक्त आठशे रुपये.
फक्त आठशे.
मार्केटमध्ये दोन तीन हजार चार हजार जसा कस्टमर असतो तसा विकतात.
सर विश्वास नाही होते,
तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. फक्त आठशे रुपये.
फक्त आठशे रुपयाला मित्रांनो साडी मिळणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला दोन अडीच हजार रुपयाला मिळणारी साडी फक्त आठशे रुपयाला या ठिकाणी मिळणार आहे.
Buy one get one offer आहे ही साडीवरती. Buy one get one free तुम्हाला ही साडी मिळणार आहे. नवरीचा जो शालू असतो शालू तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी. छत्तीसशे रुपयाची साडी आहे. एक साडी परचेस करा, एक साडी फ्री घेऊन जा. छत्तीसशे रुपयाची.
Buy one get one offer सुद्धा चालू आहे मित्रांनो. फटाफट या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साड्यांचा या ठिकाणी साड्या शॉप.
कलेक्शन बघू शकता तुम्ही साड्यांचं किती सुंदर कलेक्शन आहे. आज तुम्हाला भरपूर मी साड्या या ठिकाणी दाखवणार आहे.
सुंदर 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 सुंदर.
सर्व काठापदराच्या साड्या आज या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, त्या साड्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
वाव,
तुम्ही कलेक्शन बघू शकता. बघा,
जबरदस्त सर, जबरदस्त.
कोणी व्हिडिओ जर बघत असेल तर फटाफट व्हिडिओ सेव्ह करून घ्या, आपल्या नातेवाईकांनी शेअर करा. आमचा Instagramचा अकाउंटसुद्धा आहे वहिनीसाहेब सारी म्हणून, त्याच्यावरती पण जाऊन तुम्ही या ठिकाणी सॅम्पल्स बघू शकता. बघा किती सुंदर साडी आहे, गोंडे देखील दिलेले आहेत, फक्त सातशे रुपये, सातशे रुपये.
खरंच फक्त सातशे.
तुम्हाला सिंगल पीस पण होलसेलमध्ये मिळणार आहे, हीच तर आमची खासियत आहे. तुम्ही माल डायरेक्ट गोडाऊनमधून परचेस करणार आहात. बघा किती सुंदर साडी आहे.
वाव
साड्यांचं कलेक्शन आज तुम्हाला मी दाखवतो, एवढे फास्ट तुम्हाला कोणच कलेक्शन दाखवणार नाही. आज तुम्हाला सर्व आर्टिकल वेगळे वेगळे आर्टिकल असणार आहेत सगळे. हे फक्त काठपदर एक सेक्शनला बघा तुम्ही, साडी किती सुंदर आहे,
वाव,
त्याची बॉर्डर बघू शकता, एकदम सॉफ्ट मध्ये येणार तुम्हाला, फक्त तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी चॅलेंज रेट आहे.
जबरदस्त. फक्त तीनशे ऐंशी.
तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता, चॅलेंज रेट आहे. पैठणीमध्ये तुम्हाला हवंय, पैठणीमध्ये कलेक्शन बघा, साडेचारशे रुपयापासून पैठणीची सुरुवात आहे.
वाव,
तुम्हाला पैठणीमध्ये कमीत कमी तुम्हाला पन्नास ते सात साठ व्हेरायटी भेटतील बघायला.
सुंदर.
बघा किती सुंदर साडी आहे, मार्केटमध्ये पंचवीसशे सव्वीसशेला विकली जाते, इथे फक्त तुम्हाला बाराशे रुपयाला मिळणार आहे, फक्त बाराशे.
फक्त बाराशे.
तुम्ही जे मी रेट देतोय फक्त बोलायचे रेट नाही आहेत, तर ते तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये आम्ही या ठिकाणी आल्यावरती देणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन देखील या ठिकाणी येऊ शकता. काठपदरची साडी बघा किती सुंदर आहे, तीनशे एक्कावन्न रुपये, फक्त तीनशे एक्कावन्न रुपयाला तुम्हाला येणार आहे. आणखीन एक आर्टिकल तुम्हाला दाखवतोय, किती सुंदर आर्टिकल आहे बघा, पूर्ण साडी बघू शकता,
Full premium sari sir, premium quality,
premium साडी आहे. बघा साडी किती सुंदर आहे.
प्रीमियम क्वालिटीची साडी या ठिकाणी मित्रांनो पाहतो आपण.
मार्केटमध्ये हजार बाराशे तेराशे कितीला पण माणसं विकतात, इथे तुम्हाला येणार फक्त पाचशे बासष्ट रुपये, पासष्ट पाचशे बासष्ट रुपये.
फक्त पाचशे बासष्ट.
तुम्ही स्क्रीनशॉट देऊन घेऊन पण येऊ शकता. तुम्हाला वेगळा ब्लाऊज पाहिजे, सॉफ्टमध्ये साडी येणार वेगळ्या ब्लाऊजमध्ये, बाराशे रुपये.
वाव, सुंदर,
एकदम मक्खन सारखी साडी आहे ती. बघा कलेक्शन,
खूपच सुंदर कलेक्शन सर.
कलेक्शन आज तुम्हाला मी सर्व दाखवणार. एकदम सॉफ्ट साडी बघा, एकदम मक्खन सारखी सॉफ्ट,
काय प्राइस आहे सर?
फक्त नऊशे पन्नास रुपये, नऊशे रेट सोबत तुम्हाला आज सांगतोय सर्व प्राइस.
फक्त नऊशे पन्नास. ते मार्केटमध्ये दोन दोन हजाराला देणाऱ्या साड्या सुद्धा सर आपल्याकडं खरंच खूप स्वस्तात.
बघा तुम्ही शालू बघा, नवरीचा शालू तुम्ही बघू शकता,
वाव, सुंदर सुंदर सुंदर.
आठशे रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळणार आहेत,
वाव,
हजार रुपये. आज तुम्हाला भरपूर आर्टिकल बघायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहे. तुम्हाला ब्रायडल नवरीचे शालू देखील आम्ही दाखवणार आहे, ब्रायडल कलेक्शन देखील या ठिकाणी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता आपण आलो काठापदराच्या साड्यांमध्ये, किती सुंदर आर्टिकल आहे बघा, आर्टिकल बघू शकता.
सर, म्हणजे लग्नाचा बस्ता टोटली आपल्याकडे आर्टिकल भेटतात लग्नाचे.
लग्नाचा बस लग्नाचा बस बस्ता बोले तो वहिनी साहेब. वहिनी साहेबमध्ये जर बस्ता तुम्ही बांधला नाही तर तुम्ही कुठेच बस्ता नाही बांधला. तुम्ही इथे या, लग्नाची शॉपिंग करा. तुमच्या मार्केटपेक्षा तुमचे तीस ते चाळीस हजार रुपये तुमच्या या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि तुम्हाला एका छताखाली सर्व आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे.
नक्कीच सर.
टॉवेल असू द्या, टोपी असू द्या, ब्लाऊज पीस असू द्या, मानपानाच्या साड्या असू द्या, ब- नवरीच्या साड्या असू द्या, स्टिच केलेली नऊवारी असू द्या, दहावारी असू द्या, बारावारी असू द्या किंवा नवरीचं ब्रायडल कलेक्शन असू द्या, फॅन्सी साड्या असू द्या, घागरे असू द्या किंवा तुम्हाला ड्रेसेस असू द्या, सर्व आर्टिकल तुम्हाला वन स्टॉप सोल्युशन म्हणजे वहिनी साहेब या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. आपली मामा असू द्या, काका असू द्या, सगळ्यांना तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता. त्यांच्या आवडीने साड्या या ठिकाणी तुम्हाला ओपन करून दाखवल्या जातील कुठल्याही प्रकारे आणि सगळ्या साड्या तुम्हाला वेअर करून देखील या ठिकाणी दाखवल्या जातील. तुमच्या पसंतीने तुम्हाला सर्व साड्या या ठिकाणी भेटतील. लग्नाचा बस्ता बोललो तो मान सन्मान असतो, तो नवीन कुटुंबाची सुरुवात असते. त्यासाठी वहिनी साहेब तुम्हाला भरपूर प्रयत्न करत असतो योग्य ती सर्व्हिस देण्याचा आणि तुमच्या कलेक्शनमध्ये, तुमच्या चॉईसमध्ये कुठल्याही प्रकारचा मतभेद न होता सर्वांच्या साड्या आम्ही त्यांना त्यांच्या आवडीनुसार काढून दाखवत असतो. इथे लग्नाचे बस्ते बांधणारे कमीत कमी मिनिमम चार ते पाच तास लोक बसतात आणि लग्नाचा बस्ता बांधतात. रात्री सुद्धा लोक या ठिकाणी येतात, लग्नाचा बस्ता बांधतात. सर्व आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइसमध्ये मिळतात, म्हणून लांबून लांबून लोक येतात. जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर नक्की आमचा व्हिडिओ हा सजेस्ट करा लोकांना की लोकांनी या ठिकाणी येऊन त्यांचे भरपूर पैसे वाचवले पाहिजे. साड्या तुम्ही बघू शकता, फक्त काठपदरच्या साड्यांची सुरुवात चालू आहे आता. एम के भाऊ, फक्त काठपदरच्या साड्या मी दाखवते तुम्हाला आज.
हा, बोला. याच्यानंतर ब्रायडल बाकी आहे आणि अजून बरेच आर्टिकल आपल्याला बघायचे.
तुम्ही आर्टिकल बघू शकता, किती सुंदर सुंदर आर्टिकल आज मी तुमच्या समोर दाखवतोय. फक्त काठपदर,
सर, जबरदस्त कलेक्शन आहे सर, खरंच.
जेवढे दाखवणार तेवढे हात कमी पडतायत आर्टिकल. बघा, तुमच्या समोर पूर्ण साड्यांचा ढीग झालेला आहे, तरी आर्टिकल कमी होत आहेत. म्हणजे हे फक्त साड्यांचं पंधरा लाख साड्यांचा स्टॉक एकाच टायमाला तुम्हाला बघायला भेटेल. पंधरा लाख साड्या डायरेक्ट तुम्ही गोडाऊन मधून माल परचेस करू शकता. बघा, सिरॉस्की मध्ये किती सुंदर आर्टिकल आहे.
सुंदर असं काम केलं आहे सर याच्यावरती.
बघा किती सुंदर आर्टिकल सिरॉस्की मध्ये, एकदम रिच बॉर्डर दिलेली आहे.
वा,
आतमध्ये पण बुट्ट्या पूर्ण सिरॉस्की मध्येच आहे. आर्टिकल तुम्हाला भरपूर भेटणार आहे. ब्लॅक लव्हरसाठी ब्लॅक मध्ये तुम्हाला हवी आहे, ब्लॅक मध्ये या घेऊन जा.
काय रेंज काय असेल सर याची अंदाजे?
अं, याची रेंज आहे आता मार्केटमध्ये याला पंधराशे सोळाशे रुपयाला मार्केटमध्ये विकली जाते. इथे तुम्हाला मिळणार आहे मात्र हजार रुपयाला.
हजार रुपये.
स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा,
वाव, सुंदर.
हे सर्व काठपदरचं कलेक्शन आता मी तुम्हाला दाखवलेले. चला आता मी तुम्हाला या ठिकाणी आमच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये घेऊन जातोय.
तो खाना किधर खाएगा तो?
तर मित्रांनो, आता वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं जे गोडाऊन भिवंडीतलं सर्वात मोठं गोडाऊन या ठिकाणी लोकांनी भरपूर प्रेम वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला दिलेलं आहे. तर आता आपण त्यांच्या जे ऑनर आहेत सचिन हंडीबाग साहेब त्यांच्याकडे आता जाणार आहोत. त्यांना आपण विचारणार आहोत जे लोकांनी त्यांच्यावरती एवढी जास्त प्रेम दिलेले आहे, तर कशा प्रकारे ते लोकांना हँडल करतायत, कशा प्रकारे लोकांची जी डिमांड पूर्ण करतायत, मार्केटमध्ये ते स्टँड करतायत. तर चला तर आपण जाऊया त्यांच्याशी बोलूया. सर, कसं तर लोकांचं तुमच्यावरती एवढं जास्त प्रेम आहे वहिनी साहेबवरती, एवढे लोक लांबून लांबून या ठिकाणी येतात, शॉपिंग करतात. सकाळी आलेला कस्टमर संध्याकाळपर्यंत शॉपिंग करतोय मनसोक्तपणे आनंदाने. तर याचा मेन मेन रामबाण तुमच्याकडे काय उपाय आहे?
बरं, सर्वप्रथम धन्यवाद आणि सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही वहिनी साहेबला एवढं मनापासून प्रेम करताय. वहिनी साहेब आज ठाणे जिल्ह्यात सर्वात मोठं आणि सर्वात लोकप्रिय बस्त्याचंच ठिकाण झालेलं आहे. लोक लांबून लांबून फक्त बस्ता स्पेशलसाठी आपल्याकडे येतात. लग्नाचा बस्ता म्हटलं की वहिनी साहेबाचा विचार केला जातो, कारण त्यामागे गोष्ट अशी की त्यांना प्रत्येक व्हेरायटी आणि प्रत्येक साडी, मग ते सुरतचं असो, बनारस, मऊ, धर्मावरम, जयपूर, प्रत्येक ठिकाणची साडी त्यांना एकाच ठिकाणी मिळते आणि ते होलसेलपेक्षा स्वस्त म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग भावात मिळते. पहिलं असंच आहे की देयाघ्याच्या साड्या एका ठिकाणी आणि नवरीच्या साड्या एका ठिकाणी किंवा मानपानाच्या वेगळ्या ठिकाणी, परंतु आपल्याकडे पंधरा हजार स्क्वेअर फीटची पूर्ण बिल्डिंग आहे आणि त्या पूर्ण कुटुंबाला एकाच ठिकाणी त्या बस्ता बांधला जातो. दुसरी गोष्ट, आमचे सेल्समॅन एवढे सु म्हणजे एवढे हुशार आहेत किंवा एवढे प्रोफेशनल आहेत की ते त्यांना साडी चॉईस करण्यामध्ये देखील मदत करतात की प्रत्येकाला कोणती सूट होईल किंवा एखाद्या नवरीला कन्फ्युजन असेल तर आम्ही साडी ड्रॅपिंगसुद्धा तिला करून दाखवतो की तिला घातल्यावरती ॲक्च्युली कशी दिसेल, जेणेकरून की तिचा निर्णय घेण्यास योग्य ठरेल. त्यामुळे लोकांची पसंती वहिनी साहेबाला आहे की अशा प्रकारे आम्ही त्यांना सर्व्हिस पूर्ण देतो. त्यानंतर जर एखादा बस्ता असेल तर आम्ही त्यांना घरपोच सुविधा, ट्रान्सपोर्टची सुविधा देखील आमच्याकडे आहे. बसण्याची मुबलक व्यवस्था आहे. तसंच पार्किंगसाठी देखील बरीच मोठी जागा आमच्याकडे इनहाऊस आहेत, जेणेकरून की बाहेरची फॅमिली आमच्याकडे येऊन पार्किंगची व्यवस्था असल्यामुळे कार लावून निवांतपणे निश्चिंतपणे. अजून लहान मुलांना खेळण्यासाठी देखील आमच्याकडे विशेष जागा आहे. त्यामुळे पूर्ण कुटुंब मनसोक्तप्रमाणे वहिनीसाहेबमध्ये लग्नाची बस्त्याची खरेदी करू शकतात. मी सर्वांना एवढंच सांगेल की लग्नाची स लग्नाचा पुढचा सीझन येत आहे, तरी तुम्ही आजच वहिनीसाहेबमध्ये या आणि फोन करून आलात तर मी म्हणेल की तुम्हाला थांबण्याची काही वेटिंग करण्याची गरज लागणार नाही. तर तुम्ही वहिनीसाहेबला व्हिजिट करा आणि आपल्या लग्नाचा बस्ता बांधा. नवीन नवीन आकर्षक इनाम, नवीन नवीन आकर्षक बक्षिसं पण आमच्याकडे असतात, ते तुम्हाला लवकरात लवकर भेटत जातील. तर तुम्ही वहिनीसाहेबला व्हिजिट करा आणि बस्ता वहिनीसाहेबमधूनच बांधा.
खूप चांगल्या शब्दामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे की लोकांना जे आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टी ते पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. लांबून लांबून लोकांनी त्यांच्यासाठी पार्किंगची सुविधा देखील या ठिकाणी आहे. म्हणजे वन स्टॉप सोल्युशन या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व आर्टिकल त्या ठिकाणी बस्त्याचे सर्व आर्टिकल असतील. मग तुम्ही काय सांगाल, जे बिझनेस नवीन जे उद्योजक आहेत, जे साडीच्या जगामध्ये आपला व्यवसाय करण्याचे प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
अ, त्यांच्यासाठी आमचा पूर्ण खालचा पाच हजार स्क्वेअर फीटचा फ्लोअर आहे, जिथे तुम्ही नवीन व्यावसायिक, नवीन उद्योजक ज्यांना साडी उद्योग चालू करायचा आहे ते आमच्याकडे येऊ शकतात. आम्ही त्यांना मालासोबतच आम्ही त्यांना व्यवसाय कसा करावा याबद्दल देखील ट्रेनिंग देतो. माल कसा विकला पाहिजे आणि माल जर नाही विकला तर त्यासाठी काय करता येईल त्याची देखील माहिती, त्याची देखील पूर्ण नॉलेज, पूर्ण माहिती आम्ही त्यांना देतो, जेणेकरून रोज आमच्याकडे नवीन नवीन घरून विकणाऱ्या महिला असतील किंवा आमच्याकडे दुकानदार असतील आमच्याकडे जुळत चालले आहेत, कारण त्यांना पूर्ण सुरतच्याच भावात आम्ही इथं रेट देतो. भावात कुठलीही तडजोड नाही. तुम्ही भाव कधीही चेंज करू चेक करू शकता. सगळ्यांना ओपन चॅलेंज आहे माझं, तुम्ही एकदा येऊन वहिनी साहेबला व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच सुरत, बँगलोर, बनारसच्या भावामध्ये तुम्हाला साड्या इथं भेटतील आणि तुम्ही साड्या घेऊन डबल ट्रिपल मुनाफ्यामध्ये तुम्ही विकू शकता, कारण ट्रेंडिंग कलेक्शनच तुम्हाला वहिनी साहेबमध्ये भेटेल.
धन्यवाद सर, तुमचं खूप चांगलं तुम्ही या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय. तर मित्रांनो चला आपण आपण व्हिडिओला परत एकदा सुरुवात करूया. नवीन जे ब्रायडल कलेक्शनमध्ये जे साड्या असतात म्हणजे पैठणी, पेशवाई, शिवशाही, धर्मावरम, त्याचबरोबर नवरीचा शालू, लेंगे, घागरे, फॅन्सी साड्या सगळे आर्टिकल आज कव्हर करणार आहेत. तर चला आपण तिकडे जाऊया. लग्नामध्ये जे स्टेजवरती मंडळी असतात त्या मंडळ्यांसाठी भरपूर चांगलं कलेक्शन म्हणजे नवरीचा शालू झाला, पैठणी झाली, आईंची साडी झाली, ताईंची साडी झाली, वहिनींची साडी झाली, भरपूर त्यामध्ये मान सन्मानाचे ज्या ज्या लोक असतात त्यांच्या साडी आपण चालू करणार आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता ब्रायडल कलेक्शनमध्ये जे नवरीचे शालू आहेत, नवरी नवरीचे शालूचे तुम्ही सॅम्पल बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी ठेवलेले आहेत. स्टोन वर्कमध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा तुम्ही सॅम्पल बघू शकता. नवरीला सुंदर मांडवामध्ये दिसण्याचं काम वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन करत आहेत. स्टोन वर्कमध्ये तुम्हाला प्रत्येकामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे कलर मिळणार आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न मिळणार आहेत. बघा
Super sir, super
article बघू शकता तुम्ही. फक्त आज तुम्हाला आर्टिकल दाखवणार, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज तुमच्या समोर भरपूर व्हेरायटी कव्हर होणार आहे, कारण आज दिवस आहे संडेचा. भरपूर पब्लिक या ठिकाणी आली होती, त्यांची शॉपिंग या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि सर्व पसारा या ठिकाणी असाच पडलेला असतो. बघा
सुपर.
सर्व वेगळे वेगळे आर्टिकल असणार तुम्हाला. पैठणी बघा, पैठणी तुम्ही
सुंदर सुंदर असे शालू या ठिकाणी पाहायला मिळतात मित्रांनो.
तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर आहेत.
सर जे क्युरोसिटी वर्क म्हणतात ना याला, खूप चांगल्या प्रकारचं सिरोसिटी वर्क जे आहे ते या ठिकाणी.
सिरॉस्की वर्क केलेलं आहे, ते डायमंडची जी कमाल असते. तुम्ही आज आर्टिकल तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आज जास्त न बोलता आज सर्व आर्टिकल तुमच्या समोर कव्हर करणार आहे. तुम्हाला प्रश्न पडेल एवढी जास्त व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे ना, तुम्ही फक्त साड्या बघत राहा किती जास्त प्रमाणामध्ये साड्या आहेत.
सर रेंज काय असेल, एक प्राइस रेंज काय असेल?
तीन हजार प्लस तुम्हाला या सगळ्या साड्या जाणार आहेत या ठिकाणी, कारण की ब्रायडलचं कलेक्शन आहे.
ओके,
सिल्कमध्ये तुम्हाला सर्व साड्या मिळणार या ठिकाणी
वाव,
बघू शकता. एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
सुपर.
तुम्ही आज साड्या बघा, ही साडी बघा किती सुंदर आहे.
पैठणीमध्ये किती सॉफ्ट आहे बघा, फील करून बघा तुम्ही, एकदम सॉफ्ट साड्या तुम्हाला मिळणार आहेत.
वाव,
पाऊच पॅकमध्ये साड्या येणार तुम्हाला. आर्टिकल बघा किती सुंदर आहे.
खरंच
त्याचबरोबर तुम्हाला गोल्डन कलेक्शनमध्ये हवंय, गोल्डन कलेक्शनमध्ये
सुपर
फोटो घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. बघा किती सुंदर साडी आहे बघा गोल्डन कलेक्शनमध्ये.
प्रीमियम क्वालिटीची साडी आहे sir.
Premium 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 कलेक्शनमध्ये आपण आलेलो आहे, तर प्रीमियम तुम्हाला साड्या मिळणार. लोक सगळीकडे जातात, हा स्टॉक लोकांना मिळत नाही, कारण की एवढं मोठ्या प्रमाणामध्ये साड्या ठेवणं प्रत्येकाला शक्य नाही आहे. जे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला पंधरा लाख साड्यांचा स्टॉक या ठिकाणी भेटणार आहे, पंधरा लाख साड्या.
Super
आज तुम्हाला फक्त सॅम्पल कव्हर करतोय मी, बघता बघता आपण शंभर दीडशे सॅम्पल या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. बघा तुम्ही शालू नवरीचा
super super
पदर बघू शकता, किती सुंदर पदर आहे बघा.
wow,
लाल मध्ये पाहिजे तुम्हाला शालू, लाल मध्ये शालू मिळणार आहे. बघा पैठणी प्युअर मध्ये पैठणी तुम्हाला बघा, नवरीची शा प्युअर मध्ये पैठणी, साखरपुडा असू द्या.
super super
लाल मध्ये तुम्हाला भरपूर लोकांची डिमांड असते, आम्हाला लाल मध्ये शालू पाहिजे, लाल मध्ये शालू. कलर तुम्हाला प्रत्येक वेगळे वेगळे कलर या ठिकाणी भेटणार आहेत तुम्हाला. शालू पैठणीमध्ये तुम्हाला शालू पाहिजे, किती सुंदर आर्टिकल आहे बघा. वेअर केल्यानंतर एकदम रिच लुक येणारा आर्टिकल आहे.
खरंच सर.
तुम्ही माझ्या मागे बॉक्स तुम्ही दाखवू शकता, या ठिकाणी पूर्ण शालूचे सॅम्पल ठेवलेले आहेत. तुम्हाला दोनशे ते तीनशे सॅम्पल तुम्हाला एकाच टायमाला या ठिकाणी मिळणारे. नवरीला चॉईस करण्यासाठी ऑप्शन भरपूर ऑप्शन या ठिकाणी आहेत, कारण तुम्ही माल घेताय डायरेक्ट गोडाऊन मधून. तुम्ही तुम्हाला आणखीन मी व्हेरायटी दाखवतोय बघा, शालूमध्येच आणखीन फॅन्सी आर्टिकल तुम्हाला हवा आहे गोल्डन मध्ये, तुम्ही बॉक्स बघू शकता किती सुंदर आहे साडी बघा.
सुपर
फॅन्सी मध्ये आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे. पैठणीमध्ये पाहिजे तुम्हाला, पैठणीमध्ये आर्टिकल बघू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी कॉपरची ज्वेलरी भेटणार आहे.
सुपर,
बघा तुम्हाला खोलून दाखवतो, पदर बघा किती सुंदर पदर आहे.
वाव.
आणि याच्यासोबत तुम्हाला येणार आहे ज्वेलरी,
आता पूर्ण सेट आहे का सर?
पूर्ण सेट आहे. त्याच्या जोडीला तुम्हाला ज्वेलरी येणार आहे, त्याच्या
अरे वा, छान. सौंदर्यात भर पडण्यासाठी या ठिकाणी ज्वेल ज्वेलरी मित्रांनो खूप चांगला असा सेट आहे पैठणीसोबत.
कानातले येणार आणि बिंद्या येणार तुम्हाला.
वा, खूप चांगला सेट आहे सर.
खूप चांगला खूप चांगला तुम्हाला सेट आहे या ठिकाणी.
म्हणजे नवरीबाई सुंदर आणि अतिसुंदरच दिसणार आहे.
आणि हे पूर्ण ओरिजिनल कॉपरचं आहे, कॉपरचं आहे, कधीच खराब होणार नाही.
अच्छा, ओके,
त्याचबरोबर तुम्हाला प्युअरमध्ये साडी हवी बघा किती सॉफ्ट आहे, एकदम मक्खन, एकदम मक्खन.
वा, सर, तुमचं क जे वहिनी साहेबचं,
मुनिया वर्क मध्ये बघा, मुनिया वर्क मध्ये
वाव
तुम्हाला आज आर्टिकल एवढे जास्त तुमच्या समोर आर्टिकल दाखवणार आहे का तुम्ही वहिनी साहेब मध्ये धावत पळत आलेच पाहिजे.
सर, वहिनी साहेबचं जे कलेक्शन असतं ना, तर खरंच महाराष्ट्रामध्ये खरंच खूप फेमस होत आहे तुम्ही दिवसेंदिवस आणि सुंदर एकशे एक कलेक्शन क्वालिटी पाहायला मिळते तुमच्याकडं.
पैठणीमध्ये बघा हळदीसाठी
वाव
तुम्ही साडी बघू शकता, किती सुंदर साडी बघा.
वाव,
दहा हजार रुपये.
मस्त आहे.
मार्केटमध्ये वीस पंचवीस तीस हजार रुपयाला विकली जाते, इथे फक्त तुम्हाला दहा हजार रुपये देणार. एकदम प्युअर आहे, प्युअर मध्ये तुम्हाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला चालू होतो आर्टिकल या ठिकाणी. पैठणीमध्ये बघा किती जेवढे पाहिजे तेवढे आज आर्टिकल तुमच्या समोर मी दाखवणार आहे. बघा आर्टिकल तुम्ही फक्त आज बघत राहा. कांजीवरम पैठणीमध्ये आणखीन एक आर्टिकल. मी ठरवून व्हिडिओ बनवत नाही दादा मित्रांनो, डायरेक्ट व्हिडिओ बनवतोय. जसे जसे सॅम्पल माझ्या समोर आहेत ते सगळे सॅम्पल मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला या ठिकाणी. बघा
वाव
बघा, हे सुंदर आर्टिकल आहे.
सर, रेंज याची ते काय बोलले तुम्ही, साडेतीन तीन हजार.
हा तीन हजार प्लस तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहे, कारण की हा व्ही I P section आहे.
ओके,
जे लग्नाच्या मंडपामध्ये जे व्ही I P guest असतात त्यांच्यासाठी या साड्या सर्व.
वाव
तुम्ही साड्या दाखवू शकता किती प्रमाणामध्ये या ठिकाणी साड्या आहेत. पूर्ण वर बघू शकता तुम्ही, खाली बघू शकता. सर्व साड्या तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. या ठिकाणी जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुम्हाला साड्यांची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला भिवंडीला व्हिजिट करू शकता. आमच्या स्क्रीनवर नंबर चालू आहेत, नंबरवर तुम्ही कॉल करून Address लोकेशन मागवू शकता. Instagram वरती माझा आमच्या I D आहे वहिनीसाहेब सारी म्हणून, त्याला देखील तुम्ही फॉलो करून सर्व आर्टिकल तुम्ही सॅम्पल्स मागवून घेऊ शकता. व्हिडिओ बघून तुम्हाला कळेलच नक्की.
सर, इथला Address सांगा ना जरा.
आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाजवळ, Bhiwandi.
Thank you sir.
Thank you thank you.